नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी जयश्री आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा सलग तिसरा दिवस आहे आणि आत्ता थोडा उघडला पाऊस, त्याच्यामुळे मी बाहेर आले गार्डनमध्ये. खूप थंडी वाजते, म्हणजे इकडे थोडा जरी पाऊस पडला तर इतकी थंडी वाढते, पण छान वाटतं. सगळीकडे असं हिरवंगार झालं एकदम. वा. आणि आकाशात ढगं बघा, अजूनही पाऊस पडणार असं वाटतंय. तर सकाळी सकाळी रनिंगला जायचं तर काही माझं जमतच नाही आहे पावसामुळे या. आणि ही सुंदर अशी पिवळी फुलं. हॅलो. इतर वेळी इतका लख्ख प्रकाश असतो म्हणजे रात्रीचे दहापर्यंत, पण आता आभाळ असल्यामुळे असं वाटतंय किती अंधार आहे घरामध्ये. आणि टडा, ही काल तुम्हाला मी कदाचित दाखवली की नाही दाखवली, I don't remember. ही आहेत आमच्या शेजाऱ्यांनी आम्हाला दिलेली त्यांच्या बागेतील फळं. मी टायमर लावून ठेवते कारण की मला भरपूर वेळ लागतो स्वयंपाक करायला. तर टायमर लावलं म्हणजे पटकन आटपतं आणि आपल्या वेळेवर लक्ष राहतं आणि इतर कामं करायलाही आपल्याला भरपूर वेळ भेटतो. कारण कसं होतं, इकडे राहायचं म्हणजे तुम्हाला सगळं डी आय वाय असतं. इकडे तुम्हाला हेल्पर नसते कामात कुठल्याही. तर किचनमधली कामं असतील, तुमची ऑफिसची कामं असतील, तुमचा अभ्यास असेल, सगळं तुम्हाला डी आय वाय स्वतः करायचं असतं. तर त्याच्यामुळे वेळेचं मॅनेजमेंट करणं इथे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे मी टायमर लावून ठेवते. मॅक्झिमम एका तासाच्या आत मी किचनमधून बाहेर पडायलाच पाहिजे, तेव्हा कुठे माझी इतरही कामं वेळेवर होतात. अजून टरफलच काढते कांद्याचं तरी माझ्या डोळ्यातून पाणीच पाणी. माझ्यासोबत हे नेहमी होतं असं, I don't know why.
माझ्या लास्ट इंडिया ट्रिपमध्ये मी हा मसाल्याचा डबा आणला आणि याच्यामुळे माझं काम इतकं सोपं झालं. ज्याने कोणी हे इन्व्हेन्शन केलं असेल मसाल्याचा डबा, थँकफुली पाण्यात नाही पडला. मी मटकी भिजवली होती, बरं तिच्यात नाही पडला माझा फोन. तर इकडे मी खूप शोधलेला मसाल्याचा डबा लास्ट समरमध्ये जेव्हा मी पहिल्यांदा इकडे आले होते, तर मी तेव्हा खूप शोधलेला मसाल्याचा डबा. मला कुठेतरी सापडेल कुठल्या तरी सुपर मार्केटमध्ये, पण कुठेच नाही सापडलेला. आणि तर इंडियाला जाताना स्पेशली मी लिस्ट करून गेले होते की मला तिकडून काय काय आणायचं आहे आणि त्यातलाच इम्पॉर्टंट गोष्टींमध्ये होता हा मसाल्याचा डबा. याच्यामुळे माझं काम इतकं सोपं झालं आहे. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि मला बाहेर जायचं होतं थोडं, पण तेवढ्यात तुम्हाला दाखवते जोरात पाऊस चालू झाला आणि सहा वाजता माझं लेक्चर आहे. तर I don't think आज पण मला जायला मिळेल बाहेर. टडा. आणि मी विचार करते जाऊ की नको जाऊ बाहेर. बाबे काय करू की उद्या जाऊ?
जाऊयात. तुझं रेकॉर्डेड सेशन बघ आणि मी घेईन.
रेकॉर्डेड सेशन नाही घेणार मी.
मी तुझं जर्मन घेईन ना.
इग्नोर करा माझ्या पलंगावरचा हा पसारा.
<laughs> मी घेईन ना जर्मन सेशन तुझं. आजचा एक दिवस लेक्चर बंक मारायचा.
नाही नाही नाही, कसा नवरा आहे, बंक मारायला लावतोय बघा.
काय नाही होत, चालते की. कधीतरी ठीक आहे.
नाही नाही, तर I don't think आज मला कुठे बाहेर जायला मिळेल. आणि पाऊस काही थांबायचं नाव पण घेत नाही आहे, तर पाऊस थांबण्याची वाट बघण्यातच माझा भरपूर वेळ गेला आज आणि त्यामुळे अभ्यास पण नाही झाला आणि दुसरी पण एक दोन कामं, तर नो प्रॉब्लेम, ते उद्या मी करेन. आणि आता मी तुम्हाला मी भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील किंवा तुम्हाला जर आमचे व्लॉग्स आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चूस आणि जय महाराष्ट्र.